आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
अंबप येथे रंगला गायीच्या ओटी भरणीचा अनोखा सोहळा. आधुनिक युगातही पारंपरिक प्रथा आजही कायम. आजच्या आधुनिक युगातही ग्रामीण भागात आजही पारंपरिक प्रथा कायम असल्याची प्रचिती हातकणंगले तालुक्यातील अंबप इथल्या गायीच्या ओटी भरण्या सोहळ्यानं आली आहे. आधुनिकीकरण आणि औद्योगिकरण याचा परिणाम ग्रामीण जीवनशैलीवर जरी पडत असला तरीही त्याची नाळ मुळातच गावच्या मातीशी जोडलेली असते. असा माणूस आपले ऋणानुबंध कसे बरे विसरणार? आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये गायीला माता, दैवत असे मानले जाते, तिची पूजा अर्चा केली जाते. पण अंबप गावातील वाघमोडे कुटुंबियांनी त्याच्याही पुढे जात गायीचा आपल्या पोटच्या मुलीप्रमाणे सांभाळ करत तिच्या ओटीभरणीचा अनोखा सोहळा पूर्ण विधिवत पद्धतीने साजरा करून एक नवीन आदर्श समाजासमोर ठेवला आहे. अंबप गावातील सुरेश यशवंत वाघमोडे हे सामान्य कष्टकरी शेतकरी कुटुंबातील व्यक्तिमत्व. शेतामध्ये घाम गाळून आपले व आपल्या कुटुंबाची उपजीविका ते करतात. शेतीला जोड व्यवसाय म्हणून अगदी 22 दिवसांचे लहानशी पाडी त्यांनी विकत घेतली. तिचा कुटुंबातील सदस्याप्रमाणे सांभाळ केला. 22 महिन्यानंतर 7व्या महिन्यात तिच्या ओटी भरणीचा कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी वाघमोडे यांचे कुटुंबातील सविता वाघमोडे, लक्ष्मी वाघमोडे, संगीता वाघमोडे, अमृता वाघमोडे, वर्षा वाघमोडे, छाया वाघमोडे व माया वाघमोडे या महिलांनी गायीस हळदी कुंकू लावून साडी खणा नारळाने तिची ओटी भरली. या प्रसंगी गावातील महिला व ग्रामस्थांनी हा आगळा वेगळा सोहळा पाहण्यासाठी गर्दी केली होती. यावेळी आदिनाथ सूर्यवंशी, संदीप ढोबळे, महेश वाघमोडे, सयाजी वाघमोडे, अर्जुन वाघमोडे, वसंत काळे यांच्यासह महिला ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी अंबपहून कुबेर हंकारे.
सुरेश यशवंत वाघमोडे, राहणार अंबप. लहानपणापासूनच पाडी मी पाळायला. मला ह्याला शेतकरी मी असताना ती पाडी मी लहानपणापासून पाळली आणि तिची 22 दिवसाची पाडी, 22 महिन्याची पाडी, ते 7 महिन्याची गाभण, तिची वटी भरणी करण्यासाठी मी ते केला, कार्यक्रम केला.